Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Atmosphere. Atmosphereचा मराठीत अर्थ वातावरण, हवा, परिस्थिती, मानसिक स्थिती, वायुभार किंवा वातावरणीय दाब होत आहे. Atmosphereला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, These factories are releasing toxic gases into the atmosphere. दुसरा वाक्य आहे, Nitrogen forms 78% of the atmosphere. तिसरा वाक्य आहे, We work best in the sympathetic atmosphere. चौथा वाक्य आहे, The hotel had a lovely relaxed atmosphere.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.